आम्हाला इथं भाषण करताना आमच्या स्वतःच्याच लाजा वाटलं पाहिजे. त्यास काय म्हणतो माहितीये का, की आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही आमचेच काम विसरलो आणि आज तुम्हाला बिना अना पाण्याचं बैलगाडी पायी इथपर्यंत यायला लागले. राजकारणी किंवा समाजकारणी म्हणून मी सगळ्यांच्या आधी माफी मागून सुरुवात करतो बोलायची, कारण ज्यांनी करायचं होतं ते कोणी आलेलं नाही बरं का इथं. मनोजराव मग म्हणले की राजकारणावर बोलू नका, नाव नाही घेत, पण त्यांना बोलल्याशिवाय आपलं गाडं पुढे जातच नाही, कारण त्यांना बी कळकळ लागली पाहिजे. आई दूध तेव्हाच पास नाही ज्यावेळेस लेकरू रडतं, बरोबर आहे का? पण आपण रडलेलोच नव्हतो. तुमचं स्वागत आहे की तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने पहिल्यांदा आलात, नाही तर यापूर्वी निवेदनाच्या पुढे कुणी जात नव्हतं, पण आता असं आलात की बघायचंच काम नाही. आता आता तुमच्या गावात येताना मला काय हिंमत नाही मतदान मागायला यायची, बाकीचं का मी सांगू शकत नाही. हा, इमानदार बोललं पाहिजे. ते राजूराम ते कसं म्हणलं, मोकळं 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 असं आहे किंवा माझी काही हिंमत नाही आणि माझ्यानंतर जो बिनलाजा मतदानाला येईल तुमच्याकडे त्याने रस्त्याचं काय ते प्रपोजल घेऊन येणे, बरोबर आहे का? आणि ते बी आपल्याला पटलं पाहिजे, नाही तर रस्ता करतो डीपीडीसी मधून अर्धा किलोमीटर झालं की खड्डे जशाला तसेच, असं बी नाही व्हायला पाहिजे. कारण त्या खडी क्रशर मध्ये अहो कमरा इतकं खड्डेच सध्या, टू व्हीलर जरी नेली का जाता येत नाही, एखादी सजा दिल्यासारखा तो रस्ता आहे. मग त्या क्रशरवाल्यासाठी तो सिमेंटचा रस्ता पाहिजे, बरोबर आहे का? कारण आता रस्ता डांबरी करून उपयोग नाही. ज्या पद्धतीने मानकुरवाडी गावाचा सिमेंटचा रस्ता बनवला आहे त्याच पद्धतीने तुमच्या चिंचोली माळी दहीफळ आणि माळवंडीचा रस्ता पूर्णपणे सिमेंटचा झाला तर टिकणार आहे, नाहीतर काही उपयोग नाही साहेब. एकदा पुढे रस्ता सुरू करणे आणि मागून खडीचं क्रशर ते जे काय वाहन टिप्पर असते ते गेलं की खड्डे कमरा इतके जसे ना तसे, पुढचं पाठ मागचं एकदम सपाट, अशी परिस्थिती होणार आहे. त्यामुळे घेताना बी पक्क घ्यायचे. मी बॉन्ड पेपरवर लिहून देतो, कोणत्याच भावी उमेदवाराला तुमचा रस्ता कशातून करायचा याची अजूनही अक्कल नाही. का नाही? आम्ही त्या विषयात जातच नाही, आम्ही त्या विषयाकडे जातच नाही. अक्कल काढण्याचं कारण सांगतो मला, आम्ही निवडूनच असले बहादर दिलेत. एकदा मतदान झालं की त्यांच्या गाडीचा काच खाली होत नाही. नाव नाही बरं घेतलं कोणाचं, नाव नाही घेतलं कोणाचं, घेणार नाही. सगळं समजून येतंय, सगळं पब्लिक हुशार आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने पब्लिक आले ना, दादा पशी जाईल ना विषय. पालकमंत्री आहेत, गाव बैलगाड्या सोडल्या तिथं, काम धाम सोडून एवढा पाऊस पडला, या एवढ्या पावसात जे नुकसान झाले ते बाजूला सारून रस्त्यासाठी का आले? कारण आमच्याकडे दवाखान्यात पेशंट आणायला गेलं, जर माता माऊली डिलिव्हरीची असेल ना तर तिकडे डिलिव्हरी होईल. एवढी वाईट परिस्थिती त्या गावांची आहे. आज तुम्हाला आम्हाला माहिती, ही मीडियाने ही घेऊन जायला पाहिजे की अजित दादा पालकमंत्री असलेल्या बीडमध्ये चिंचोली, दहीफळ आणि नाळवंडीला रस्ता असा आहे की जिथं महिला गरोदर असली तर डिलिव्हरी होईपर्यंत खड्डेत. ही विषय तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून याच्यामध्ये काहीतरी होईल. आता आमच्या म्हणले आमच्या एका मित्र रस्ता पहिल्या निवडणुकीला त्यांनी समजा सांगितलं की आपण मतदान नाही घ्यायचं, दुसऱ्या निवडणुकीला रस्ता आला. अहो आमटे साहेब इतका येणं आपल्याकडे कुठे गेले, एवढा येणं आपल्याकडे. त्यांनी रस्ता काय ते आचारसंहिता आज नगर परिषद लागणार आहे, जिल्हा परिषदचा काय विषय नाही. हे चार आठ दिवसात ठरवायचंय. अरे दोन हजार मत आहेत, हे ठरवणार आहेत झेडपीची जागा आणि पंचायत समितीची जागा ठरणार आहेत का नाही? हा मग पाच म्हणला तर विषयच नाही, लागला निकाल एवढ्यात.
हजार नाही, पाच हजार. पाच हजार लोकांचा विषय हा. पाच हजार मतदाराचा विषय हा, पाच हजार मतदाराचा.
तर एक गोष्ट इथून ठरवून जा, जो रस्ते की बात करेगा उसको ही वोट मिलेगा. बरोबर आहे का नाही? नाही तर तरी यायचं मी तुमचा पाहुणा, मी तुमचा जातीवाला नाही. आता तुमची जात रस्ता, तुमचा पाहुणा, बरोबर आहे नाही? तुमचा पाहुणा, तुमचा पक्ष आणि मतदान बी कुणाला? हा, ह्यांचं आता पक्क ठरलंय, ह्याच्यात काही बदल होणार नाही. होणार आहे का? आज फुटायचं नाही बाबांनो. आज बघा माता माऊली लय घाम आहे बरं का. मला पहिलं तुमच्या फाट्यावर आलं की मलाच पहिलं विचारायचं, तुझ्याकडे काय आहे का त्या दिवशी बोलण्यासारखं? नाही तर तू पण मध्ये यायचं नाही, बाहेरच उभा करायचं. आमची हिंमत नाही तुमच्या पुढे जायची, आमचे बाबत नाही पाय ठेवायची. त्यामुळे हे पक्क ठरवा. ठरलंय का? ठरलंय का? ओके, धन्यवाद.